नमस्कार, आज आपण भरपूर साऱ्या भाज्यांचा वापर करून मुलांच्या टिफिनसाठी असो किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी अगदी दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारा पौष्टिक असा पदार्थ बनवतोय. आणि हा पदार्थ मुलांना इतका आवडेल की तुमची मुलं भाज्या खात नाहीत ही तुमची तक्रारच उरणार नाही. तर त्यासाठी इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलाय. आता यामध्ये इथे मी एक वाटी रवा घेतलाय, तो काढायचा. इथे मी बारीक रवा वापरतीये, तुम्ही मोठा वापरणार असाल तर एकदा मिक्सरला फिरवून घ्या. त्यानंतर या ठिकाणी ज्या वाटीने रवा मोजून घेतलाय त्या वाटीनेच आपल्याला पुढचं साहित्य मोजून घ्यायचंय. तर इथे मी ज्या वाटीने रवा मोजून घेतला होता त्या वाटीनेच अर्धी वाटी दही घेतलंय. तर दही घेताना लक्षात ठेवा, जास्त आंबट नसावं, नॉर्मल आंबट असणारं दही या ठिकाणी वापरायचं आहे. आणि एका वाटीसाठी अर्धी वाटी दही हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. आता सुरुवातीला अजिबात पाण्याचा वापर न करता जे आपण दही घातले त्यामध्येच हा रवा आपण छान एकसारखा मिक्स करून घेऊयात. तर यामध्ये लागणारं पाण्याचं प्रमाण ते सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. तेवढ्याच प्रमाणामध्ये यामध्ये पाणी वापरा, म्हणजे पाण्याचं प्रमाणसुद्धा एकदम परफेक्ट होईल. तर इथे पहा, सुरुवातीला दही घातलं होतं त्यामध्येच रवा मिक्स करता येईल तेवढा मिक्स करून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर इथे मी ज्या वाटीने रवा आणि दही मोजून घेतलं होतं त्याच वाटीने एका वाटीला थोडंसं कमी इतकं पाणी घेतलंय. आता हे पाणी एकदम यामध्ये घालायचं नाही, तर थोडं थोडं पाणी घालायचं, रवा त्यामध्ये मिक्स करायचा, पुन्हा थोडं पाणी घालायचं, पुन्हा हा रवा मिक्स करायचा. यामुळे काय होतं, रवा छान एकसारखा मिक्स होतो, त्याच्या गुठळ्या होत नाहीत. तर इथे पहा, जेवढं मी पाणी घेतलं होतं ते लागेल असं थोडं थोडं घातलं आणि छान असं बॅटर तयार करून घेतलंय. तुम्ही पाहू शकता अजिबात यामध्ये गुठळ्या झाल्या नाहीयेत आणि एकदम सॉफ्ट असं बॅटर तयार झालंय. जेवढं यामध्ये पाण्याचं प्रमाण सांगितलंय ना त्यामध्ये रवासुद्धा अगदी छान भिजतो, पातळ होत नाही किंवा बॅटर घट्टसरसुद्धा होत नाही. त्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक दहा मिनटं हे बॅटर म्हणजे मिश्रण भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं, म्हणजे रवासुद्धा छान भिजेल. रवा भिजतोय तोपर्यंत इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय, अर्ध गाजर खिसून घेतलंय. गाजर खिसून घेण्याऐवजी तुम्ही बारीक चिरून घेतलं तरीसुद्धा चालेल. अर्धा बारीक चिरलेला टोमॅटो घेतलाय, दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, अर्धी बारीक चिरलेली शिमला मिरची आणि इथे माझ्याजवळ काही कढीपत्त्याची पाने मी सुकवून ठेवली होती, ती चुरून किंवा बारीक चिरून घ्यायची. आता यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या आणखी भाज्या घालू शकता. तर इथे पहा, भाज्या चिरून होईपर्यंत मिश्रणसुद्धा छान भिजले, रवासुद्धा अगदी छान फुलला आहे. बॅटरची या ठिकाणी तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. सुरुवातीला थोडंसं सैलसर होतं, पण रवा फुललाय त्यामुळे मिश्रणही थोडंसं घट्टसर झाले. आता याच्यापेक्षा सैलसर किंवा घट्टसर हे मिश्रण आपल्याला नको आहे. तुम्ही तयार केलेलं मिश्रण जर याहीपेक्षा घट्टसर वाटत असेल तर दोन ते तीन चमचे पाणी घालून मिक्स करून घ्या.
त्यानंतर आता यामध्ये ज्या काही भाज्या आपण चिरून घेतल्या आहेत त्या घालायच्या. तुमच्याजवळ जर कोथिंबीर असेल तर तीसुद्धा तुम्ही बारीक चिरून यामध्ये घालू शकता. त्यासोबतच एक छोटा अर्धा चमचा यामध्ये जिरे घालायचे आणि चवीनुसार मीठ घालायचं. जिरे तुम्ही यामध्ये अशा पद्धतीने नक्की घालून बघा. हा पदार्थ यामुळे चवीला इतका भारी लागतो की मुलंसुद्धा आवडीनं खातील. आता सर्व साहित्य घातलं की आता हे सर्व साहित्य बॅटरमध्ये म्हणजे मिश्रणामध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचं. तर इथे पहा, सर्व साहित्य भाज्या मी बॅटरमध्ये म्हणजे मिश्रणामध्ये छान एकसारख्या मिक्स करून घेतल्या आहेत. त्यानंतर आता यामध्ये एक छोटा अर्धा चमचा खायचा सोडा घालायचा आणि तोही यामध्ये मिक्स करून घ्यायचा. सोड्याऐवजी तुम्ही छोटा अर्धा चमचा इनो वापरला तरीसुद्धा चालेल. तर इथे पहा, सर्व साहित्य छान एकसारखं मिक्स करून झाले. सोडा घातला होता तो सुद्धा मिश्रणामध्ये छान एकसारखा मिक्स करून घेतलाय. त्यासोबतच बॅटरची कन्सिस्टन्सीसुद्धा तुम्ही पाहू शकता. त्यानंतर गॅसवर मी आप्पे पात्र गरम करायला ठेवलं होतं, ते सुद्धा छान कडकडीत गरम झाले. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि आप्पे पात्रामध्ये अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचं. तुम्ही या ठिकाणी मुलांसाठी आणखी पौष्टिक हे आप्पे बनवायचे असतील तर तेलाऐवजी तुपाचा वापर करू शकता. तर इथे पहा, सर्व आप्पे पात्राला मी तेलाने ग्रीस करून घेतले म्हणजे तेल लावून घेतले. आता यामध्ये जे मिश्रण म्हणजे बॅटर आपण तयार करून घेतले ते घालायचं. तर मिश्रण आप्पे पात्रामध्ये घालताना लक्षात ठेवा, सुरुवात बाजूने करायची, सुरुवातीलाच मध्यभागी बॅटर हे घालायचं नाही, नाहीतर काय होतं, मध्यभागी भांडं आधीच जास्त गरम झालेलं असतं, त्यामुळे सुरुवातीलाच जर तुम्ही मिश्रण मध्यभागी घातलं तर ते खालच्या बाजूने लगेच परततं किंवा शिजतं आणि करपू शकतं. त्यामुळे सुरुवातीला बाजूने घालायचं आणि सर्वात शेवटी मध्यभागी घालायचं. तर इथे पहा, सर्व आप्पे पात्रामध्ये मी हे बॅटर एक एक चमचा घालून घेतले. गॅसचा फ्लेम मीडियम टू लोच ठेवायचा आहे. आता याच्यावर वरून आणखी थोडंसं तेल सोडायचं. वरून तेल सोडणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नसेल सोडायचं, नाही सोडलं तरीसुद्धा चालेल. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि फक्त तीन ते चार मिनटं हे आप्पे खालच्या बाजूने मीडियम टू लो फ्लेमवर छान असे भाजून घ्यायचे. तर इथे चार ते पाच मिनटं झाले आहेत, झाकण काढूयात. तुम्ही पाहू शकता आप्पे किती छान फुलले आहेत. आता हे आप्पे आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत. आप्पे पलटी करून घेताना लक्षात ठेवा, मध्यभागी सुरुवातीला पलटी करून घ्यायचे आणि त्यानंतर बाजूचे. आप्पे पात्रामध्ये मिश्रण सोडताना आपण बाजूने सुरुवात केली होती, सर्वात शेवटी मध्यभागी मिश्रण सोडलं होतं. पण जेव्हा तुम्ही आप्पे पलटी करून घ्याल तेव्हा सुरुवात मध्यभागी करायची आणि शेवट बाजूने.
तर इथे पहा, सर्व आप्पे मी पलटी करून घेतले आहेत. आता पुन्हा याच्यावरती झाकण ठेवायचं, गॅसचा फ्लेम मीडियम टू लोच ठेवायचा आणि पुन्हा तीन ते चार मिनटं हे आप्पे दुसऱ्या बाजूने सुद्धा छान खरपूस असे भाजून घ्यायचे. तर इथे पहा, तीन ते चार मिनटं झाले आहेत, झाकण काढूया. आता हे आप्पे मी तुम्हाला पलटी करून दाखवते. तुम्ही पाहू शकता दुसऱ्या बाजूने सुद्धा छान खरपूस असे भाजून झाले आहेत. मध्यभागी आता तुम्ही म्हणाल भाजले तर जातीलच, पण बाजूचे सुद्धा तुम्ही पाहू शकता दुसऱ्या बाजूने छान खरपूस भाजले आहेत. चमचा लावून पहा किंवा बोटाने चेक करा, रवा अजिबात बोटाला चिटकत नाहीये, म्हणजे हे आप्पे परफेक्ट असे दोन्ही बाजूनी खरपूस भाजून झाले आहेत आणि फुलले सुद्धा छान टम्म. आता हे आप्पे आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. तर इथे पहा, सर्व आप्पे मी ताटामध्ये काढून घेतले आहेत, राहिलेले सुद्धा याच पद्धतीने बनवून घ्यायचे. आता आपण टिफिन पॅक करूया. तर इथे पहा, मस्त टम्म फुगलेले, वरून छान कुरकुरीत खुसखुशीत, आतून जाळीदार आणि भरपूर साऱ्या भाज्या घालून बनवलेले पौष्टिक असे रव्याचे आप्पे बनवून तयार आहेत. दहा ते पंधरा मिनिटात बनवून तयार होतात आणि चवीला इतके जबरदस्त लागतात की मुलं आवडीनं खातील. आणि हे रव्याचे आप्पे तुम्ही मुलांना टोमॅटो केचपसोबत देऊ शकता. टोमॅटो केचपसोबत सुद्धा चवीला अप्रतिम लागतात. आप्पे तुम्ही पाहू शकता आतून छान जाळीदार तयार झाले आहेत ना, आणि वाटत सुद्धा नाहीये आपण यामध्ये इतक्या भाज्या घातल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांच्या टिफिनसाठी एकदा झटपट होणारे भरपूर साऱ्या भाज्या घालून बनवलेले हे रव्याचे आप्पे नक्की बनवून पहा. आणि तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.